नमस्कार, हाय गाईस, कसे आहेत तुम्ही सर्व? ऑब्व्हियसली मस्त असणार. तर आज मा आजचा जो माझा व्लॉग आहे तो सेजलसोबत आहे. सो आता आम्ही डोंबिवलीला कोपर स्टेशनला उतरलो आहे. आता आम्ही चाललो आहे एका स्पेशल, म्हणजे असं काहीतरी आज नवीन कंटेंट घेऊन आली आहे, तर ते तुम्हाला दिसणारच आहे. सो तुम्ही कंटिन्यू करा आणि लवकर जाऊन सबस्क्राईब करा. Thank you.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
डोंबिवली स्टेशनला आम्ही आलो आहे. आता फायनली चाललो आहे. कुठे चाललो आहे? सरप्राईज, सोनारपाड्याला चाललो आहे. सो तुम्ही बघा. सो फायनली आम्ही आता रिक्षात बसलो आहे. ही बघा सोनू, आणि आम्ही आता चाललो आहे सोनारपाड्याला. तर इकडून डोंबिवली स्टेशनवरून आम्ही रिक्षा केली आहे सोनारपाड्याची. आत्ता आपण सोनारपाड्याला पोचलो आहे आणि पुढूनच अन्नपूर्णा हॉटेलच्या इकडून लेफ्ट टर्न मारून आता आपण सोनाबाई सोन्याबैलाच्या इकडे चाललो आहे. तर ह्याच रस्त्याने आपण चाललो आहे. फायनली आपण त्यांच्या गोठ्यावर आलो आणि हा आहे त्यांचा घर आणि समोरच आहे बैलाचा गोठा.
तुझ्या पायावा बाकील माझ्या जन्माच गोंधळ.
औषधाने काय नाही झालं तर ती नजर काढते. ती आई आहे शेठ, हार कुठं मानते.
गाईज, फायनली सोनारपाड्याला पोचलो आणि ज्या कामासाठी मी इकडे आले आहे तर तिकडे मी फायनली त्या जागेवर पोचले आणि ही पण खूप एक्सायटेड आहे. तर ह्यांच्या घरीच आम्ही आलो आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी कोणत्या कामासाठी इकडे आली आहे. त्यासाठी आम्ही आलो आहे तो हिंदकेसरी बैलगाडा शर्यताचा बैल सोन्या. हा आहे मोठा सोन्या आणि हा आहे छोटा सोन्या. तर ह्यांना ह्यांचा पूर्ण आपल्याला स्टोरी माझ्या व्लॉगमधून समजणार आहे. तर सोन्याला भेटायची इच्छा खूप मला होती, जास्त होती, तर मी फायनली आली आहे. हा बघा, सोन्याला भेटली आहे इकडे. फायनली आम्ही सोन्याला भेटलोय.
आणि हा छोटा सोन्या आणि त्याच्यावर संकेत, तू काय करतोय? संकेत काजलने त्याच्यावर डिझाईन करतोय, कारण की आज मी ब्लॉगमधून त्यांची पूर्ण स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. मोठ्या सोन्या पन्नास पन्नास, सोन्या नंबर टू, सोन्या नंबर थ्री हे कसे राहतात, त्यांची देखभाल कशी केली जाते, हे सगळं आपण अ, त्यांच्या अ, बैलगाडा मालक जे आहेत घेणार आहेत आणि ते सगळं माझ्या ब्लॉगमधून तुम्हाला दिसणार आहे. हाच तो हिंदकेसरी बैल की ज्याचा पूर्ण महाराष्ट्रात नाव आहे. ह्याला पाहण्यासाठी जसं काय कोण हिरो आलाय आणि पब्लिक तुफान गर्दी करते ती ह्या बैलाला बघण्यासाठी. आणि आज मी त्याच्या जवळ आहे, पण माझ्यात हिंमत नाही त्याच्या जवळ जायची. आणि फायनली आम्ही त्याला भेटायला आलो. संकेत, हाय. हा संकेत आहे आमचा फ्रेंड. सोन्या बैलाला जिकडे ठेवला जातो तो आहे हा बैलाचा गोठा. तिन्ही बैल इकडेच असतात आणि इकडे खूप म्हणजे बाहेर इतकी गरमी असताना पण इकडे खूप थंडावा आहे. आणि मला पण इकडे खूप छान वाटलं, कारण की खूप असं झाड आहे ते बघा, आणि त्या झाडांच्या खाली यांचा गोठा आहे. एकदम गावाकडची वाईब आहे.
सोन्या आवाज दे सोन्याला. सोन्या.
सोन्याला आवाज दे.
यो नाही यो.
यश तश या सोन्याला आवाज दे.
तो मारेल.
जो मैदानात पळवतात तो छकडा. त्या छकड्याचे पण दोन प्रकार असतात, एक नाशिक रिंगी आणि दुसरा म्हणजे सातारा छकडा. तर इकडे अ, आपला जो सोन्या बैल आहे तर याचा स्पेशल छकडा आहे सातारा छकडा. तर तो पण तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. आणि अ, हा छकडा सर्वच अ, ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार नाही, मोजक्याच लोकांकडे आणि मोजक्याच माणसांकडे हा छकडा असतो. तर ह्याचा पण मी तुम्हाला व्लॉगमध्ये व्हिडिओ दिसेल. मागे आहे बघ. बैलांना खायला मका आणि काय असतो दादा?
गाजर,
बीट, मका, गाजर आणि हे काय?
अं, वाडा,
वाडा. आणि हे ओला मका.
ओला मका,
आणि हे
हा कडबा, बाटूक, बाटूक कडबा.
हा तुम्ही बैलाचे कोण?
मी बैलाचा पण नाही, मी जय शेठचा भाऊ छोटा.
जय दादा, तुम्ही छोटे भाऊ.
हा,
तुम्हाला काय वाटते बैलाबद्दल?
बैलाबद्दल आम्हाला सांगू तेवढा कमीच आहे. बैल आमचा जीव का प्राण आहे आणि त्याला आम्ही आमच्या घरी पण भावाप्रमाणेच हे करतो.
पाहण्यासाठी ही गर्दी बघितल्यानंतर त्याची लोकप्रियता आपल्या लक्षात येईल. क्या बात आहे. ही गर्दी आणि या सेल्फीसाठी कॅमेरे लागलेले आहेत. क्या बात आहे. कृपया गर्दी कमी करा. स्टेज समोर, व्हीआयपी डाईस समोर गर्दी कमी करा.
फिफ्टी फिफ्टी
बैलगाडा मालक आपला हार्दिक अभिनंदन. क्या बात आहे. जबरदस्त जबरदस्त.
आर आणि त्याचे चाहते, दर्शक, प्रेक्षक
चला पुढे पुढे चला.
दिले आहे.
Vasaykarin baay आज सोनारपाड्यामध्ये आली आहे. सोनारपाड्यातील अ, महाराष्ट्रात फेमस असलेला सोन्या पन्नास पन्नास बैल, तर या बैलांच्या बैलगाडा मालक जे आहेत तर त्यांना स्पेशल मी भेटायला आली आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव चेतन केशव पाटील.
माझं नाव धरम केशव पाटील.
तर दादांना मी स्पेशली दुसऱ्या कोणत्याही कारणावरून नाही तर बैलगाडा शर्यत कशी असते आणि तुमच्या बैलाने आज हिंदकेसरी होऊ, तर या सर्वाची माहिती मी दादांकडून स्वतः जाऊन एक वर्षात चार वेळा बैल हिंदकेसरी कसा झाला आणि कुठे कुठे अड्डा झाला आणि कशा प्रकारे अड्डा झाला, तर ह्याबद्दल मी जाणून घेण्यासाठी दादांना आज भेटायला आली आहे.
पुसेगाव पुश
दादा, बैल तुम्ही किती वर्ष झाले पळवता?
आमचं तर हे लहानपणापासूनच छंद आहे. आमचे वडील केशव गजानन पाटील, आमचे काका वि विजय विठ्ठल पाटील हे पहिल्यापासून बैलांचे त्यांना श बैलं होती, पण ते आता आहेत, पण त्यांच्यानंतर आता त्यांची पोरं आम्ही, आमचा मोठा भाऊ जयेश पाटील, त्यापासून आम्हाला छंद लागला बैलांचा.
तरी बैलांचा अंदाजे वय किती असेल?
या बैलाचा तेरा ते चौदा वर्ष वय असेल, टॉपमध्येच पळतो आत्ता पण.
म्हणजे तेरा वर्ष तेरा वर्षाचाच फक्त हा बैल आहे आणि तेरा वर्षामध्येच त्यांनी एका वर्षाच्या आत चार हिंदकेसरी मारलेत. सोन्या बैल जेव्हा तुम्ही घेतला तेव्हा बैलाचं नाव सोन्या होता की तुम्ही इकडे आणून आता तुमच्या तिन्ही बैलांचं नाव सोन्या सोन्या सोन्याच आहे, की तुम्ही बैल घेतल्यावर त्याचं नाव सोन्या ठेवता की आधीपासूनच त्यांचं नाव सोन्या होता?
हा बैल आम्ही प्रथमतः आम्ही बैल हा दापोडे भिवंडी आहे तिथून घेतला. त्याचं ऑलरेडी नाव सोन्या होता, त्याचा बघून ह्याचं नाव आम्ही ठेवलं सोन्या. त्यानंतर तीन नंबर सोन्या, तो तीन नंबर सोन्याचं ऑलरेडी नाव सोन्या होता, पण त्याला तीन नंबर ठेवला आम्ही, तीन नंबर सोन्याचं नाव ठेवलं.
कोणत्या साली आणि किती वेळा हिंदकेसरी झाला?
सोन्या हा एकच वर्ष चार वेळा हिंदकेसरी झाला. आणि त्यानंतर काय बोलले तुम्ही?
तुम्हाला तेव्हा म्हणजे तुम तुमच्यात काय होतं असं की तुम्हाला तेव्हा काय वाटलं नक्की?
सोन्या प्रथम अं, पुसेगावला हिंदकेसरी झाला. त्या साली आमच्या घरात म्हणजे लेडीजपासून आमचे नातेवाईक, आमचं संपूर्ण सोनारपाडा गाव म्हणजे खूप मिरवणूक काढली,
पूर्ण गावात मिरवणूक वगैरे आम्ही
म्हणजे
पूर्ण गाव खुश होतं आमचं. बाई
ब्रास बँड वगैरे लावून
बैलाची मिरवणूक पूर्ण
ब्रास बँड होता आम्ही लावले होते.
आम्ही मिरवणूक काढलेली.
गावाने
नातेवाईक, हा गाव, नातेवाईक,
गाव पूर्ण गाव आमच्या पाठीशी असतो.
तुम्हाला पूर्ण नातेवाईक गावाने पण तुम्हाला अं, साथ दिली आहे की हा, आणि म्हणजे तुम्हाला कुठेतरी बैलासोबत की आपल्या गावाचा बैल जातोय म्हणून या- अशा प्रकारे तुम्हाला गावाने सुद्धा सगळ्यांनी साथ दिलेली.
मित्रपरिवार आमचा.
सर्वांनी साथ दिली आणि ग- आमचा बैल आम्ही कधीच बोलत नाही. आणि प्रत्येक जण नाव काय टाकतात की सोनारपाड्याचा सोन्या.
सोनारपाड्याचा सोन्या.
आमचं वैयक्तिक नाव कधीच टाकत नाही, तो आमचा मोठेपण आहे.
कधीच नाही. सोन्या बैलाच्या आतापर्यंतच्या किती बिनजोड झाल्यात?
बिंजोड तर आम्ही मोजले नाहीत, पण सर्व टॉपचे मारले मारले ते टॉपचे मारले सर्व.
म्हणून तर आज त्याचं महाराष्ट्रात एवढं नाव आहे की लोक त्याला उत्स्फूर्तपणे बघायला जातात की कुठून तरी त्याच्यासोबत एक फोटो काढावा, कुठून तरी एखादी व्हिडिओ काढावी, ह्याच्यासाठी लोक
नाही, त्याला बघ त्याला बघितल्यानंतर ऑटोमॅटिक माणूस खिशातून मोबाईल काढतो आणि फोटो काढतो.
अट्रॅक्टिव्ह होतात आणि त्याला
म्हणजे जसं सुपरस्टार कसा होतो, कोणतर अचानक येतो आपल्या समोर आणि फोटो काढतो, आपण तसं अचानक माणूस येतो आणि फोटो काढतो. खिशा आपसूक मोबाईल येतो खिशातून.
पाटील नाव आहे अड्ड्यात बिनजोडला. आहे नावाजलेला सोनार पाड्याचा जयेश पाटील छकडेवाला.
तुमच्याकडे मोठा सोन्या, छोटा सोन्या आणि तीन नंबर सोन्या असे तीन सोन्या नावाची बैल आहेत. तर तिन्ही बैलांचं वेगवेगळं वैशिष्ट्य काय आहे?
मोठ्या सोन्याचा असा वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत तो बैल गाडी बांधून पळवतो आम्ही आणि न बैल झुकता गाडी बांधतो. त्याला महत्व आहे. कोणी किती पण मायकाला असो त्याला ओढतच आणणार. बैलाची ती खासियत आहे आणि ती आम्हाला खूप आवडते.
दोन नंबर सोन्या आमचा हा बैल एकदम प्रेमळ. तो बघितला त्याची व्हिडिओ तुम्हाला व्हायरल झाली असेल. तो घरात तो आमची लहान पोरं त्याच्यावरती बसतो, तुम्ही आता बघितला असेल तो लहान पोरं. आणि पळण्याचं वैशिष्ट्य तो त्याच्या जोडीचा बैल जेवढा पळतो ना तेवढाच तो पळतो.
आणि तीन नंबर सोन्या?
तीन नंबर सोन्याचा असा आहे की तो दोन्ही खांदी पब्लिकनी पळतो. इकडे भले आम्ही जास्त नाही आणत त्याला, पण तिकडे सातारा साईडला तो प्रत्येक अड्ड्यात जिथे जातो तिथे शंभर मधनं नऊ दहा अड्डे त्याचे जात असतील ना तर गुलालातच राहतो.
कोणतीही वेळ येते म्हणजे बैलांची काळजी घ्यावी लागते. आता अं, समजा बैला आजारी पण पडतात काय आणि दुसरा पण काही प्रॉब्लेम झाला, मग त्या बैलांची काळजी कशी कशा प्रकारे तुम्ही घेता?
बैलांची काळजी म्हणजे बैलांची काळजी करायला तीन आमचे माणसं आहेत कामाला बैलांची सेवा करण्यासाठी.
हम्म, हम्म.
काम जो पण असेल तर ते करतील. बिमार असले आमचा दादा, मोठे बंधू, आमचे सर्व मित्र परिवार इथं रोज बसलेला असतो. कोण ना कोण कोण ना कोण सर्व करत असतो काळजी बैलांची. असं इथे कोणच नाही की इथं बैलाजवळ कोणतरी बसून असलं तुमच्या बैलाजवळ एकटा बैलाला सोडत नाही कोणच.
एकट्याला कधीच नाही सोडत आम्ही बैलाला.
आणि बैलाने तुम्हाला आजपर्यंत माया कशा प्रकारे लावली आहे?
अख्ख्या महाराष्ट्रात आमचं नाव केला ना तोच आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र आम्हाला आज पण विचारतो मोठा सोन्या कुठे आणि कुठनं कुठनं त्याचे फॅन फॉलोअर्स येतात फोटो काढायला. तोच आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
आमची गाडी कुठे पण बघितली तर गाडीचे नंबर बघितले तर अरे सोन्या बैलाची गाडी आहे, कुठे पण जाऊ दे.
म्हणजे तुमची आज ओळख, तुमच्या फॅमिलीची ओळख आज या बैलामुळे
पन्नास पन्नास बघितले बैला बैला
बैलामुळे झाली,
निर्माण झाली आहे.
मुले
बैलामुळे झाली.
त्या
शंभर टक्के बैला मुले.
बैलांचा जो खुराक असतो मग त्याच्याबद्दल म्हणजे तो तुम्ही कसा काय आणता वगैरे?
इथे दुकानावर भेटतो ना, प्रत्येक जागेवर नेवालीला भेटतो, आमच्या सागावला भेटतो. मग उडीद डाल आणतो आम्ही, मक्याचा भरडा आणतो, शेंगदाण्याची पेंड आणतो, ती हे करायची. प्लस त्याला ते खाऊन झाल्यानंतर कडबा असतो दोन टाईम, मक्का असतो, दूध असतो दोन टाईम बैलाला, अंडी असतात.
दूध
अशा प्रकारे हे करतो आम्ही.
दादा, आता बैलाने तुम्हाला म्हणजे तुमचं इतकं नाव केलं, इतकं त्यांनी छकडे गाजवलेत, तर आता बैलाकडून तुम्ही अं, काय अपेक्षा ठेवल्यात की तुम्हाला अजून त्याने काय द्यावं?
बैलाकडून आम्ही अपेक्षा तर एकच ठेवली आहे, बाकी आमची सर्व इच्छा पूर्ण झाली, बैलांनी केली, आमचं सर्व हे केलं आहे. पण आता पण आम्ही बावीस तारखेला जो गुढीपाडव्याचा सर्वात मोठा अड्डा होईल बोनिवलीला, बोनिवलीला आम्ही दोन्ही साईडने नाव दिलं आहे. दोन्ही साईडनं कोणाच्या दम नाही नाव द्यायचा, हे फक्त सोनारपाड्यावाले करू शकतात. दोन्ही साईडनं नाव देणं, आम्ही दोन्ही साईडनं नाव दिलं ना किती पण करायला करायला तयार आहे आम्ही शर्यत. दोन्ही साईडनं नाव देणं कोणाचं पण काम नाही आहे. आणि राहिला प्रश्न इच्छा, एकच इच्छा आहे, ती लवकरच पूर्ण होईल.
हम्म.
आमच्या फॅमिलीची, आमचं मित्रपरिवार, त्याचा फॅन फॉलोईंग, त्यांची सर्वांची इच्छा पूर्ण होईल लवकरच.
हो, नक्कीच होईल.
मित्रांनो, बघा सोन्या कसा पळतोय.
Thank you दादा, तुम्ही वेळ काढून मला भेटलात आणि तुमच्या बैलाबद्दलची पण मला खूप चांगली माहिती दिली. आणि खरंच एक बैलगाडा मालक होणं पण साधी गोष्ट नाही आहे की त्यांना पण आपलं घर, आपलं बिझनेस, आपला जॉब वगैरे सांभाळून बैलाला वेगळ्या प्रकारे सांभाळावं लागतं आणि ही सगळं हे सर्व फक्त अ, बैलगाडा मालकच करू शकतात. दादा, तुमची बैलाकडून आता इच्छा काय आहे?
माझी एकच इच्छा आहे, एक गाडी आम्हाला मारायची मुंबईमध्ये, त्याच्यानंतर बैल मी रिटायरमेंट करणार आहे डायरेक्ट. तेवढी इच्छा राहिलेली बैलाकडनं, म्हणजे त्याच्याकडनं अपेक्षा तेवढी आहे मला, त्याची अपेक्षा करू शकत नाही. माझ्यासाठी तो दहा वर्ष पळाला आहे, अजून त्याच्याकडनं अपेक्षा नाही. फक्त एक अपेक्षा त्याच्या समोर सांगतो मी, ज्या मी माझा अख्खा महाराष्ट्रभर नाव केला, मला चार राज्यातनं मला फोन येतात त्या बैलामुळं.
तुमच्यासाठी त्याने खूप मेहनत केली. तुम्ही तुम्ही बैलाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
बैलाचं वैशिष्ट्य बघूनच अं, माणसं हैराण होतात. फक्त अड्ड्यात गेल्यानंतर किती जण फोटो काढतात, तो सेलिब्रिटी आहे पब्लिकचा.
हा हा
आणि यो बैल माझा एकट्याचा नसून जेवढे बैलाचे फॅन आहेत त्यांचा बैल आहे. फक्त नावारूपाला नाव रियाचा देतो, पण जेवढे फॅन आहेत प्रत्येकाचा ना मी नाव देऊ शकत नाही.
हा
त्याच्यामुळे जेवढे बैलाचे जे फॅन आहेत आणि चाहते आहेत त्यांचा बैल आहे ह्यो, माझा एकट्याचा नाही बैल.
स्वप्न होता की सोन्या पन्नास पन्नास बैल, तो मी बघायला स्पेशल इकडे आलेली होती. या- दादांना पण भेटली आणि दादाच्या पूर्ण फॅमिलीला पण भेटली आणि मला खूप छान वाटलं ह्यांना व्हिजिट करून. स दादा, thank you की तुम्ही मला अगदी सोन्याचा सगळीच माहिती दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद.